जुन्नर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या अपक्ष पण सक्षम उमेदवार RajshriMalegavkar यांनी निवडणुकीसंदर्भात काय सांगितले ते पाहूया त्यांच्याच निवेदनातून. जुन्नर शहराला काय हवे आणि कसे देणार याबाबत त्यांनी दिलेली परखड मुलाखत पाहूयात.
नमस्कार जुन्नरकरो, आपण आलेलो आहोत जुन्नर शिवजन्मभूमीमध्ये असणाऱ्या या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, त्या अपक्ष आहेत RajshriMalegavkar. आज आपण त्यांच्याजवळ आलेलो आहोत. त्या उच्च शिक्षित असून महिलांसाठी, मुलींसाठी आजपर्यंत काम करत आलेलो आहे. महाराष्ट्र शासनाने व इतर संस्थांनी पण त्यांना अवॉर्ड देऊन, पारितोषिक देऊन सन्मानित केलेलं आहे. आज आपण त्यांच्याकडून पाहूया की या निवडणुकीमध्ये उतरण्यासाठी त्यांच्या डोक्यामध्ये काय कल्पना आहेत. जुन्नर शहराचा विकास आणि पर्यटन तालुका असल्यामुळं, शहर असल्यामुळं त्या काय काय या शहरासाठी करू शकणार आहेत, त्याबद्दल आपण त्यांचं मत घेऊया. तर तुमचा परिचय द्या आणि तुमच्या या सगळ्या कामामध्ये तुम्हाला कोण कोण मदत करते, काय करते, त्याबद्दल आपण सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम जुन्नरच्या प्रत्येक नागरिकाला, शिवजन्मभूमीच्या प्रत्येक नागरिकाला, ज्यांच्यासाठी मी या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे, त्या सर्वांना माझा नमस्कार आहे आणि वंदन आहे. माझं नाव सौ राजश्री सचिन मालेगावकर. तशी पेशाने मी एक शिक्षिका आहे. गेली पंधरा वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये टीचर म्हणून, प्रिन्सिपल म्हणून काम करत आले आणि अवेअरनेस प्रोग्रॅम्स मुलींसाठी, महिलांसाठी हेल्दी विमेन फाउंडेशन नावाने एन जी ओ ओपन करून त्या माध्यमातून सुद्धा मी काम करत आलेली आहे. तर ही जी निवडणूक आहे, ह्या निवडणुकीकडे ओबीसी महिला आरक्षण ही फक्त आणि फक्त एक सुंदर अशी संधी म्हणून मी पाहते आहे. फक्त जुन्नर शहराच्या, पुन्हा सांगते, फक्त जुन्नर शहराच्या जनतेसाठी.
ही जी निवडणूक आहे आता आपण पाहतोय का जवळजवळ आठ ते सात ते आठ महिला याच्यामध्ये उभ्या आहेत. तर प्रत्येकीला काही ना काहीतरी राजकीय वारसा आहे. आपल्याला त्या संदर्भामध्ये काय वारसा आहे किंवा समाजातून कशा पद्धतीने तुम्हाला पाठिंबा मिळतोय त्याबद्दल आपण काय सांगाल?
तसं पाहिलं तर मला राजकीय वारसा नाही लाभलेला, कारण माझी घराणेशाही पण राजकीय नाही आणि मुळात म्हणजे मला राजकारणात यापूर्वीपासूनच कधी यावंसं असं कधी मानसच झालं नाही. त्यामुळे मी आत्ता जी लढाई माझी चालू आहे ही आहे परिवर्तनाची क्रांती म्हणून मी ह्याच्याकडे पाहते आहे. आणि सगळ्यांना मी एक सांगू इच्छिते की ज्या ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला क्रांती करण्यासाठी कोणीतरी पुढे आलेलं आहे त्यावेळेला ती व्यक्ती म्हणून एकच व्यक्ती पुढे आलेली आहे आणि आजही माझ्या बाबतीत तेच घडतंय. आज मी कदाचित कदाचित प्रवाहाच्या थोडंसं विरुद्ध दिशेला वाहण्याचा माझा प्रयत्न आहे. का तर या आपल्या जुन्नर शहरामध्ये परिवर्तन यावं. आज आपण महाराजांची भूमी आहे ही, जिथे महाराजांचा जन्म झाला, अशा महाराजांच्या जन्माने ही जुन्नर भूमी पावन झालेली आहे. आज आपण पाहतोय जेव्हापासनं जुन्नरमध्ये मी आलेली आहे दोन हजार नऊ पासनं, तर ह्या शहराची जी काही होणारी अवस्था आहे, मी सुद्धा फिरत असते त्यावेळेला मला खूप प्रश्न माझ्यासमोर असतात आणि त्या प्रश्नांवर खूप वाटायचं की ह्या प्रश्नांवर कोणीतरी धडाडीने काम करावं, कोणीतरी या समस्या सोडवण्याचा पुढाकार घेऊन प्रयत्न करावा. पण आजपर्यंत तशा गोष्टी फारशा घडताना मला दिसल्या नाही. मला कोणाला दोष द्यायचा नाही. जुन्नरमध्ये परिवर्तन म्हणजे तसा बदल खूप होत गेलेला आहे. पण पूर्वीचं जुन्नर आणि आत्ताचं त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. पण तरीसुद्धा महाराजांची भूमी म्हणून ज्या गोष्टी असायला पाहिजे, माझ्या स्वप्नातलं जे जुन्नर शहर मी पाहतीये तशा पद्धतीने अजून तरी मला दिसत नाहीये. आणि जेव्हा ही अपॉर्च्युनिटी आलीच आहे तर मग आपण का नाही ह्या क्रांतीला सुरुवात करूयात, का नाही ह्या परिवर्तनासाठी आपण स्वतः एक पाऊल पुढे उचलूयात. म्हणून मी फक्त ह्या क्षेत्रामध्ये उतरली आहे. राजकारण मला पाठिंबा नाही, राजकारणाचा नाही, राजकीय पक्षाचा सुद्धा नाहीये, परंतु मला राजकारणात जायचंच नाहीये. त्यामुळे राजकीय पक्षाचा पाठिंबा मिळायलाच पाहिजे असं कुठेतरी मला दुःख होतंय वगैरे असं काही भाग नाहीये, कारण मी जनतेसाठी उभी आहे आणि सदैव मी जनतेसाठीच उभी असणार. मला फक्त जुन्नरच्या जनतेने पाच वर्ष द्यावे हीच माझी नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. कारण जनतेला माझं एक सांगणं आहे की ज्या वेळेला एखादा व्यक्ती बोलतोय ना तुमच्याशी, त्यावेळेला तुम्ही त्या व्यक्तीचा खरंच अभ्यास करा. कारण ज्या वेळेला एखादी व्यक्ती इथून बोलते ना हृदयातून, तेव्हा त्या व्यक्तीच्या बोलण्यातून, शब्दांमधून, तिच्या बॉडी लँग्वेजमधून प्रत्येक गोष्ट स्पष्ट होत असते. आणि मी तोच प्रयत्न माझा चालू आहे ह्या पत्रकारांच्या माध्यमातून की तुम्हाला ह्या गोष्टी कळाव्यात आणि तुमच्यासाठी मी जर उभी आहे तर नक्कीच मला राजकारण तर इथे करायचं नाही, मला फक्त आणि फक्त समाजकारण करायचं. माझा एकच फोकस आहे, जुन्नर आणि जुन्नर शहराचा विकास, बस.
मॅडम, तुम्ही म्हणताय का मला राजकारण करायचं नाहीये, मला राजकारणाची गरज पण नाहीये तसं पाहिलं तर, मग या संधीनंतर तुमची वाटचाल या क्षेत्रात कशी होईल याबद्दल तुम्ही काय सांगा?
खूप छान प्रश्न आहे, अपेक्षित प्रश्न होता माझ्यासाठी हा. कारण की मला मी आत्ताच सांगितलं की मला आपल्या शहरासाठी फक्त पाच वर्ष पाहिजे आहेत. जुन्नरच्या जनतेने फक्त पाच वर्ष मला द्यावीत. या पाच वर्षांमध्ये असं काही काम करायचं आहे की जुन्नरच्या प्रत्येक नागरिकाने आयुष्यभर हे काम लक्षात ठेवावं आणि एक प्रेरणास्थान म्हणून ह्या कामाकडे पाहावं. म्हणजे की नगराध्यक्ष व्हावी तर या व्यक्तीसाठी असं म्हणून ज्यावेळेस मला जुन्नरच्या जनतेकडून पावती मिळणार आहे ती सगळ्यात मोठी माझ्यासाठी पावती असणार आहे. आणि राहिला प्रश्न माझ्या पुढील वाटचालीचा, तर राजकारणाच्या दिशेने तर माझी वाटचाल नसेल, परंतु जुन्नरच्या जनतेसाठी जेव्हा जेव्हा माझी गरज असेल, जेव्हा जेव्हा त्यांच्या सेवेसाठी माझी गरज असेल, तेव्हा तेव्हा मी त्यांच्यासाठी नक्कीच या शहरापुरती हजर असेल, एवढंच मला सांगायचं.
या नगरपालिकेमध्ये इथून मागे पण पाच ते दहा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये विकास कामं होत असताना भ्रष्टाचाराचे भरपूर आरोप झालेले आहेत. अक्षरशः नगरसेवक झाले किंवा अधिकारी जे लोक असतात तर जे टेंडर फुटलं जातं तर ते टेंडर टक्केवारीवर दिलं गेलं दिलं जातं आणि तेच तेच ठेकेदार वारंवार जुन्नर शहरामध्ये दिसून येत आहेत. तर त्या ठेकेदारांबद्दल, त्यांचा होणाऱ्या भ्रष्टाचाराबद्दल आपण जनतेला काय हमी देऊ शकता? आपण जर कधी निवडून आलात तर पाच वर्षामध्ये तुमचा कारभार कशा पद्धतीने असेल?
सर, मी एक प्रोफेशनल टीचर आहे आणि आमच्या प्रोफेशनमध्ये आम्हाला हे संस्कार असतात की आपण आपलं बेस्ट जनतेला द्यायचं, जेवढं मला बेस्ट देता येईल ते करत असताना इतरांना दोष देणं किंवा इतरांना टीका करणं मुळातच ते माझ्या तत्वात पण बसत नाही आणि ते माझ्या शिक्षकी प्रोफेशनमध्ये किंवा संस्कारात पण बसत नाही. त्यामुळे इतरांचं तर मी नाही सांगू शकत तुम्हाला, परंतु माझ्या बाबतीत तर मी जनतेला स्पष्टपणे, विश्वासाने, खात्रीने सांगू शकते की जर जुन्नरच्या जनतेने मला पाच वर्ष ही संधी दिली तर मी जनतेला ओपनली कॅमेऱ्यासमोर आज आव्हान करते आणि हे सांगते की या पाच वर्षांमध्ये जेवढं काही मानधन मला ठरवलेलं असेल त्याच्या व्यतिरिक्त एकही रुपया माझ्या घरात मी येऊ देणार नाही. माझं जे पाच वर्षांसाठी पूर्ण सॅक्रिफिकेशन, डेडिकेशन असेल ते फक्त आणि फक्त या शहराच्या विकासासाठी साठी असेल. आणि ते का असायला पाहिजे त्याच्या मागची कारणं पण मी तुम्हाला सांगते. तशी प्रश्न मला तुम्ही विचारू शकता.
आता आपण तुम्ही सांगितलंय का बा मी फक्त जे मानधन आहे ते मानधनच या ठिकाणावरून घेणार आहोत घेणार आहे, बाकी जे कोणत्या याच्यामधून जे मिळणारं उत्पन्न आहे ते उत्पन्नाला मी हात लावणार नाही. परंतु ही जी काही वावटळ असते, सभासद असतात, इतर नगरसेवक असतात, हे सगळ्या लोकांचा कल एक दृष्टीने आपण पाहतो का नाही, नगरपालिका म्हणजे एक ते भ्रष्टाचाराचं कुरण आहे, त्या ठिकाणावरून भरपूर आपल्याला काहीतरी मिळू शकतं, या उद्देशाने बरेचसे नगरसेवक उभे राहिलेले असतात.
तर आपला उद्देश नक्की काय आहे आणि जुन्नर शहरामध्ये आता आपण दहा पंधरा वर्ष इथं आलेला आहात लग्न करा झाल्यानंतर जुन्नर शहरामध्ये नागरिकांना प्राथमिक ज्या गरजा आहेत त्या गरजांमध्ये कोणती कोणती उणीव तुम्हाला जाणवलेली आहे आणि त्या उणीवांवर तुम्ही कशा पद्धतीने फोकस करणार आहात त्याबद्दल जनतेला आपण सांगा.
अ, सर, तुम्ही प्रथम जो प्रश्न मला विचारला की बाबा इतरही लोक असतात की जे नगरपालिकेला अशा दृष्टीने पाहतात की इन्कमच्या दृष्टीने पाहतात, तर ॲक्च्युली सर आता अ, मला असं वाटतंय की आता ही परिस्थिती सर बदलते आहे आणि अ, या निवडणुकीमध्ये मी मा- इथून मागचं तर मला काहीच बोलण्याचा अधिकार नाही, मी ते बोलू शकत नाही, मला वक्तव्य करायचं नाही त्या बाबतीत. परंतु मी आत्ता प्रेझेंटचं सांगू शकते की आत्ता जे उमेदवार कोणी उभे असतील तर अ, शिवजन्मभूमी अ, मध्ये ते उभे आहेत याची जाणीव नक्कीच प्रत्येकाला आहे आणि ती असायला पाहिजे. त्या पदावर गेल्यानंतर आपलं जनतेप्रती कर्तव्य बजावण्यासाठी आपण चाललेलो आहे ही भावना नक्कीच अ, अनेकांच्या मनात, अनेकांच्या बोलण्यात, अनेकांच्या वक्तव्यातून मला खरंच दिसून येते आहे. मला त्या बाबतीत आनंदच आहे आणि अशा लोकांसोबत मला काम करायला जायचं आहे हा मला खूप मोठा आनंद आहे की मला मी पाहते आहे आता अनेक जे उमेदवार उभे आहेत त्या अनेकांमध्ये मी असे लोक पाहिलेले आहेत, मी कोणाचं नाव नाही घेऊ शकत, पण आहेत की ज्यांच्यासोबत मी काम करताना खरंच आपल्या शिवजन्मभूमीचा विकास खूप मोठ्या पातळीला जाऊन करणार आहे. मला ते चित्र स्पष्टपणे दिसतंय. अं, राहिला प्रश्न अं, तुम्ही विचारलं की काय उणीवा आहेत आपल्या जुन्नर शहरामध्ये, तर त्या बाबतीत पण मी थोडंसं बोलते. अं, आज आपल्या जुन्नर शहराची जी लिटरसी रेट आहे अं, तर तो आहे मेल लिटरसी रेट जो आहे तो नाईन्टी सिक्स पर्सेंट आहे, म्हणजे शहाण्णव टक्के पुरुष वर्ग आपल्याकडे शिक्षित आहे आणि शहाऐंशी टक्के महिला वर्ग आपल्याकडे शिक्षित आहे. तर अ, खूप मोठा पर्सेंटेज आहे सर हा तसा पाहिला तर. तरी सुद्धा म्हणजे आज आपण ही जी जुन्नरची जी आपली भूमी आहे हा कृषीप्रधान एरिया मानला जातो आपला, तर तरी सुद्धा आपल्याकडे एवढा मोठा लिटरसी रेट आहे ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. याचा अर्थ असा होतो की एवढे लोक शिक्षित असूनही आजही आपल्या जुन्नर शहरामध्ये असं चित्र पाहायला मिळतं की अनेकांना आज सर रोजगार नाहीये. अनेक महिला आपल्या जुन्नरमध्ये अशा आहेत सर की त्यांच्याकडे ना खूप टॅलेंट दडलेलं आहे. काही महिला उत्तम अ, रांगोळी काढतात.
त्याच महिलांसाठी, त्याच तरुणांसाठी आपल्याकडं काय आत्ता उपाययोजना आहे?
येस सर, अ, मला एक महिला म्हणून प्रत्येक महिलेमधला दडलेला टॅलेंट बाहेर काढायचा आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे महिलांसाठी जर काही करायचं झालं तर ही गोष्ट मी करणार आहे. कारण इतक्या महिला सर मी पाहते ना, काही महिला अशा आहेत की छोटा छोटा म्हणजे व्यवसायासाठी भांडवल नाहीये सर त्यांच्याकडे, पण घरातून छोटा मोठा व्यवसाय सुरू करतात.
तर अशा महिलांना कुठेतरी पाठबळ मिळालं मिळालं कुठे सपोर्ट मिळाला ना सर, इतकी प्रगती आपल्या जुन्नर शहराची होऊ शकते की आपलं जुन्नर शहर महाराष्ट्रातच नाही सर, भारतातच नाही तर परदेशात सुद्धा आपल्या शहराचं नाव नक्कीच जाऊ शकतं. कारण आज आपला जो ही जी शिवजन्मभूमी आहे, आज आपण माहिती आपल्याला की आपला जो शिवनेरी फोर्ट आहे तो हिस्टॉरिकल मॉन्युमेंटमध्ये गेलेला आहे. मग अशा ठिकाणी जे पर्यटक येतात, फॉरेनर्स किती येतात सर आपल्याकडे आज, त्या फॉरेनर्सला जर सुंदर आपली जुन्नर सिटी एक स्मार्ट सिटी दिसती, त्यांना जर हे लक्षात आलं की अरे ह्या शिवजन्मभूमीतल्या लेडीज ऍक्टिव्ह आहेत, किती धडाडीने काम करतात, पुढे येतात, म्हणजे ह्या गोष्टी सर त्यांना घेण्यासारख्या आहेत आपल्याकडनं आणि आहेत ना. आज तुम्ही विचार करा, आज प्रत्येक महिला ही जिजाऊंची लेक म्हणून ह्या शिवजन्मभूमीत आहे आणि जिजाऊंची लेक कशी असायला पाहिजे तर त्याची उदाहरणं जुन्नरमध्ये आहेत ना. मग ते फक्त बाहेर काढायचंय मला, ते टॅलेंट बाहेर काढायचंय. त्याच्यासाठी माझे वर्कशॉप्स असतील, बीइंग अ टीचर माझे ट्रेनिंग वर्कशॉप्स असतील, सगळ्यात तज्ज्ञ लोक इथे आणून त्यांना कसं आपल्याला फिडिंग करता येईल, त्यांना कसं आपल्याला पुढे घेऊन जाता येईल, ह्याच्यावर मी काम करणार आहे. शिवाय एज्युकेटेड जो तरुण वर्ग आहे, तरुण वर्गाचं सर सर तुम्ही बघत असाल, आता मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहते की कितीतरी तरुण वर्ग शिकलेला, त्यांच्याकडे एवढे स्किल्स आहेत ना सर, पण मोबाईलच्या आहारी गेलेला तरुण वर्ग आपल्याला पाहायला मिळतो, काही व्यसनांच्या आहारी गेलेला तरुण वर्ग पाहायला मिळतो सर. इतके म्हणजे अगदी वीस बावीस वर्षांचे तरुण असतात ना सर, सिगरेट ओढताना पाहते मी आज. म्हणजे इतकी परिस्थिती आज जुन्नरमध्ये. मग हे का होतंय? त्याचं कारण त्याचं कारण त्या तरुणांची चुकी नाहीये सर, त्यांना एक्सपोजरच मिळत नाहीये. म्हणजे अगदी काही तरुण असे डिप्रेशनमध्ये चालले, स्ट्रेस आहे त्यांच्यावर की एवढा टॅलेंट असून यार माझं काहीच होत नाही इथे. मग अशा तरुणांसाठी सुद्धा माझा पुढाकार राहणार आहे की त्यांना एकत्र घेऊन आपल्याला काय करता येईल, विकास कामं कशी करता येतील. असं नाही एक सर की ज्या वेळेला नगरपालिकेची एक बॉडी तयार होते तर त्यावेळेला फक्त ते नगरसेवक किंवा नगराध्यक्षच विकास करू शकता, असं नाहीये सर. आज आपल्या जुन्नरमध्ये टॅलेंट लपले नाही ना, तो जर बाहेर काढला, त्यांची जर विचारविनिमय आपण केलं, त्यांच्या जर आयडियाज घेतल्या ना सर, जुन्नर शहराचा इतका सुंदर विकास होऊ शकतो की तो अनबिलिव्हेबल असेल. ह्या गोष्टी मला करायच्या आहेत.
आता तुम्ही जर कधी नगराध्यक्ष झाला तर ज्या वेळेला सरकारकडून फंडिंग येतं तर त्या फंडिंगची पद्धत अशी आहे, जर कधी सत्ताधारी लोकांचाच नगराध्यक्ष तिथं निवडून आला तर तिथं फंडिंग मोठ्या प्रमाणात येतं. महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय का अजितदादा, तुमचे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री, हे पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जात आहेत. ते प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर दादा म्हणतायत तिजोरी माझ्याकडे आहे राज्याची, तर चंद्रकांत दादा म्हणतायत त्या तिजोरी जरी तुमच्याकडे असली तरी चावी आमच्याकडे आहे.
बर
तर हे जे काही असं वातावरण आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात पाहतोय, यदा कदाचित जुन्नर शहरातल्या मतदारांनी जर कधी आपल्याला स्वीकारलं आणि आपल्याला नगराध्यक्षाची माळ आपल्या गळ्यामध्ये पडली, तर ज्या वेळेला तुम्हाला कारभार पुढे चालवायचा आहे पाच वर्ष, तर त्यावेळेला तुम्हाला कोणत्या तरी एका पक्षामध्ये जाणं क्रमप्राप्त असतं. कारण राजकारण, समाजकारण आणि निधी आणणे या तिन्ही बाबी वेगवेगळ्या आहेत. ज्या वेळेला आपल्याला कारभार करायचा त्यावेळेला आपण कोणत्या पक्षाची निवड करतो?
खूप सुंदर प्रश्न आहे हा आणि याचं उत्तर जनतेला मिळालंच पाहिजे. आत्ता मी जरी अपक्ष असेल तरी बरोबर आहे, पुढे जाऊन मला कुठल्या तरी पक्षामध्ये जाणं हे एक फॉर्मॅलिटी असणारच आहे. परंतु त्यासाठी पण माझं मी जनतेला सांगते की आज मी जनतेसाठी उभी आहे, तर जुन्नरचा विकास दृष्टिकोनात घेता जुन्नरचे जे मतदार आहेत, ज्यांनी मला तिथे निवडून दिलेलं असेल, तर तो माझा अधिकार नाहीये कुठल्या पक्षात जायचं, तर तो ह्या मतदारांचा अधिकार असणार आहे. कारण की मी सामान्य जनतेसाठी उभी आहे, तर सामान्य जनतेचा जो कौल असेल त्यांच्या दृष्टिकोनातून जे योग्य, जो पक्ष योग्य मला वाटेल तर त्याच पक्षात मला आनंदाने जायला आवडेल. जुन्नरच्या विकासाच्या दृष्टीने, पुन्हा पुन्हा एकच वाक्य सांगते मी, जुन्नरच्या विकासाच्या दृष्टीने.
आजपर्यंत निवडून येणारे जे उमेदवार आहेत ते कोणत्याही मतदारांना विचारात घेत नाहीत. त्यांना ज्या पद्धतीने सोयीचा वाटेल त्या पद्धतीने ते त्या त्या पक्षात जातात आणि मतदान झाल्यानंतर मात्र कुचंबना होती ती मतदारांची, का अरे आपण तर याला शिवसेनेतून निवडून दिला होता, आपण तर याला राष्ट्रवादीतून निवडून दिला होता, परंतु हे इकडं का गेले? आणि आता आपण पाहतोय का या लाथाळ्यांमध्ये इकडचा उमेदवार तिकडं जातोय, तिकडचा उमेदवार तिकडं जातोय. कोणत्याही प्रकारची नैतिकता राजकारणामध्ये राहिलेली नाहीये. म्हणून त्याच्यामधून या सगळ्या गदारोळामध्ये आपण कशा पद्धतीने तिथं स्थिर होणार आहात आणि आपली एक कोणत्या विचारांशी बांधिलकी आपण ठेवणार आहात, तुमची बांधिलकी पक्षांशी असणार आहे का जनतेशी असणार आहे, त्याबद्दल नागरिकांना थोडंसं सांगा.
सर, जर मी आज जनतेसाठी पाऊल उचलते आहे, धाडसी पाऊल आहे सर, थोडासा संदर्भ देते याचा. माझी आत्ताची जी परिस्थिती आहे ती पण जनतेला सांगायची आहे मला, की आज तुम्ही असं चित्र पाहताय की उमेदवार, उमेदवाराच्या मागं राजकीय पाठिंबा आणि त्याचे कार्यकर्ते, असं एक चित्र आपल्याला जुन्नरच्या शहरात पाहायला मिळते. पण माझ्या बाबतीत हे चित्र अगदी उलटं आहे. त्यातल्या त्यात माझी परिस्थिती अशी आहे आत्ताच्या क्षणाला की माझे मिस्टर गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, शंकरराव बुट्टे पाटीलमध्ये नियमांच्या अंतर्गत त्यांना राजकीय हस्तक्षेप करता येत नाहीये निवडणुकीच्या दरम्यान.
याच संदर्भामध्ये गावात चर्चा आहे का तुम्ही उमेदवार म्हणून आहात परंतु तुम्हाला घरातून पाठिंबा नाही, त्यावर आपण थोडंसं बोला.
येस सर, घरातून पाठिंबा नाही या हा याचा अर्थ असेल म्हणजे हा अर्थ होत नाहीये त्याचा. ऍक्च्युली ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, खूप त्यांना पण वाटतं, कोणत्या नवऱ्याला वाटत नाही की आपली बायको पुढे चालली आहे तिला पाठिंबा देऊ नये. आणि मा माझ्या मिस्टरांचं जर म्हणायला गेलात तर त्यांच्यासारखी व्यक्ती मला माझ्या आयुष्यात मिळाली, खरं तर हे माझं खूप भाग्य आहे. कारण
सरांनी तुम्हाला फ्री हँड दिलेलं आहे या याच्यामध्ये.
येस, माझ्या मिस्टरांचं मला नेहमीच सांगणं आहे, जशी मी जुन्नरमध्ये आले तशी त्यांनी माझी ही जी होणारी वाटचाल आहे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली. आमची घरात जेव्हा चर्चा होते की आणि त्यांना माझ्यात जी तळमळ दिसते काहीतरी धडपड करण्याची, काहीतरी चांगलं करण्याची, तर ती तळमळ त्यांनी माझ्यामध्ये पाहिलेली आहे. आणि आज मी जन जुन्नरच्या जनतेला हे सांगते की माझा नवरा अशी एक व्यक्ती आहे की आज उद्या जर मी निवडून आले आणि चोवीस तासातले बावीस तास जरी मी जनतेला दिले आणि फक्त दोन तास माझ्या कुटुंबाला दिले तरीही मी ठामपणे सांगते माझ्या नवऱ्याचा कोणताही आरोप माझ्यावर नसेल आणि कोणतंही बंधन ते मला घालणार नाही. कारण आम्हाला एकच इच्छा आहे आमच्या कुटुंबाची की जेवढं काही जुन्नरच्या शहरासाठी करता येईल तेवढं करायचं. माझे मिस्टर ऑलरेडी करतायत शंकरराव गुट्टे पाटीलमध्ये, विद्यार्थ्यांना शिकवताना स्वतःला वाहून घेतायत ते प्रामाणिकपणे, एक निष्ठावंत शिक्षक आहेत. हा, आजपर्यंत त्यांना निष्ठावंत आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार मिळालेला नाहीये कदाचित, तो भाग वेगळा आहे आणि तो भाग का वेगळा आहे ते तुम्ही समजून घेऊ शकता. परंतु जेव्हा जेव्हा मी जाते ना सर, आजही जुन्नरच्या जनतेमध्ये जेव्हा मी फिरतीये त्यावेळेला जेव्हा त्यांना कळतंय अरे मालेगावकर सरांच्या मिसेस आहेत, सर इतक्या आदराने माझं स्वागत होतंय तिथे. मुलं सर, छोटी छोटी मुलं येऊन म्हणतायत मला की मॅडम आम्हाला सर खूप छान इंग्लिश शिकवतात. सर ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी पावती आहे आज की एक माझा नवरा जर आज विद्यार्थ्यांना घडवतोय तर मला समाजाला घडवायचंय आणि त्याच्यासाठी माझा नवरा मला पाठिंबा देणार नाही हा प्रश्नच कुठेच नाहीये, माझ्यासाठी नाही आणि जनतेला तो नसावा. आज मी एकटी फिरते आहे असं जनतेसमोर चित्र आहे.
आता बऱ्याचशा शिक्षण संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, शिक्षक लॉबी पण आहे.
हो,
जुन्नर शहरामध्ये बाहेरच्या तालुक्यांमध्ये असणारे लोक, खेडेगावांमध्ये असणारे लोक देखील जुन्नर शहरामध्ये रहिवासी म्हणून आहे.
बरोबर.
तर तुम्ही ती काय टीम तुमच्या या प्रचारासाठी लावलेली आहे का? त्या प्रचारामध्ये ती लोक काही तुम्हाला मदत करणार आहे का? त्याबद्दल थोडंसं सांगा.
सर आता माझं ग्रामीण भागासाठी खूप चांगलं काम झालेलं आहे, त्यामुळे माझ्या काही मैत्रिणी त्याच्यामध्ये मला साथ देत आहेत की ज्या रोज माझ्यासोबत असतात, म्हणजे दुपारनंतर असतात. सु सकाळपासनं तर माझा प्रवास एकटीचाच असतो, कारण की मैत्रिणी आहेत, माझ्याबरोबर येणार आहेत, तयारी आहे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण मी प्रत्येकाचा विचार करणारी व्यक्ती आहे सर. माझ्यासाठी कोणी त्यांचं कुटुंब सोडून किंवा समाजाला चा विरोध पत्करून माझ्यासोबत कोणी यावं अशी माझी कदापि इच्छा नाही आहे. मी फक्त प्रत्येकाला एकच माझं सांगणं आहे की जी कोणी व्यक्ती माझ्यासोबत येणार आहे ती आनंदाने माझ्यासोबत यावी आणि मनापासून हृदयापासून माझ्यासोबत यावी, ना की कुठल्या स्वार्थासाठी किंवा कुठला आमिष अमिषा पोटे माझ्यासोबत आहे. तर अशी एक टीम माझ्यासोबत आहे आत्ता. पण मला थोडंसं आत्ता हे सांगायचं आहे, सांगितलं तर चालेल? सर मी आहे ना आत्ता तुम्ही मला पाहिलं असेल त्या दिवशी चिन्ह, म्हणजे ज्यावेळेस चिन्ह घेण्यासाठी मी चालले होते तर मला एक अनुभव आला त्या दिवशी. मी जेव्हा वरती चढत होते ना तर मी एकटीच होते. एक एक्स वाय झेड व्यक्ती मला तिथे उभे दिसले. मी म्हटलं की मिळालं का चिन्ह तुम्हाला? तर ते म्हणे नाही, जायचंय मला पण माझे लोक येत आहेत. तर त्यावेळेस मला असं क्लिक झालं, अरे चिन्ह आणायला लोक असावे लागतात का सोबत? <laughs> तर तरी पण मी असं चपापले नाही, काहीच नाही वाटलं मला. मी सरळ वरती निघून गेले. सर फॉर्म भरण्यापासून फॉर्म भरण्यापासून छाननीला सामोरं जाईपर्यंत, त्याच्यानंतर चिन्ह आणायचं, त्यानंतर सर आज व्हेकल फिरवायची आपल्याला, त्याचे सगळं परमिशन घेणं, एन ओ सीज घेणं, सर ह्या गोष्टी ना मी स्वतः ग्राउंड लेवलला उतरून करते. आणि त्यात परिस्थिती अशी झाली सर की म्हणजे देव जेव्हा परीक्षा पाहतो ना सर, खूप परीक्षा पाहतो. नेमकी माझी स्कूटी पण बंद पडली, म्हणजे ह्या अडथळे मला आलेत, तरी पण मी थांबले नाही. म्हणजे परमेश्वर कृपेने माझेच मैत्रिणीचे सासरे मला म्हणाले, मॅडम तुम्ही स्कूटी घेऊन जा, आज माझ्याकडे दिवसभर ती स्कूटी आहे. म्हणजे मी स्कूटी बंद पडली, आता मी काय करू, नको आता वैताग आला मला, ह्या गोष्टी मी नाही करत आहे.
म्हणजे तुम्ही थांबायचंच नाही असं एकदा ठरवून टाकलेलं आहे.
अजिबात नाही सर, अजिबात नाही.
तर या होत्या जुन्नर नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी उभ्या राहिलेल्या RajshriMalegavkar. विजन चांगलं आहे त्यांचं, नागरिकांबद्दलचा जो रिस्पेक्ट आहे, एक तळमळ आहे जुन्नर शहरासाठी काहीतरी करून दाखवण्याची.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.